पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणातील आरोपांनंतर मुरलीधर मोहोळांनी घेतली जैन मुनींची भेट. मोहोळांसमोरच जैन बांधवांची घोषणाबाजी. रवींद्र धंगेकर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी आंदोलन करणार. 27 ऑक्टोबरपासून आंदोलन करणार असल्याची धंगेकरांची ट्विट करत माहिती. धंगेकरांना जो निरोप द्यायचा तो दिलाय. एकनाथ शिंदेचं वक्तव्य, महायुतीत मतभेद होता कामा नये, धंगेकरांना सुनावलं. मुंबई महापालिकेत जागा वाटपासाठी भाजपचा 150 प्लसचा नारा, तर शिवसेनेचा जागा वाटपाबाबत 50-50च्या फॉर्म्युलावर आग्रह. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी IG Sunil Phulari यांच्याकडून सातारा पोलिसांची झाडाझडती. पोलिसांवर आरोप झाल्यानं IG संतप्त. महिला डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलं असल्यानं हॉटेलवर राहण्याची वेळ. आत्महत्या प्रकरणात नवीन माहिती समोर. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी, तर फरार पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेचा शोध सुरू. रोहित शर्मा आणि विराट कोहली समोर ऑस्ट्रेलियाची शरणागती. रोहित शर्माची शतक तर विराटची अर्धशतकी खेळी. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन. वयाच्या 74व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. सिनेसृष्टीवर शोककळा.
नमस्कार, मी अमीर गदरे, तुम्ही पाहता news18 lokmat आणि या बुलेटिनमध्ये घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी प्रशांत बनकरला फलटणमधूनच अटक करण्यात आली आहे. महिला डॉक्टरने सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकर याच्यावरती छळाचा आरोप केला होता. महिला डॉक्टरची आत्महत्या गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास उघड झाली होती, तर आरोपी प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी त्याच्यावरील सर्व आरोप खोडून काढलेत. प्रशांत बनकर हा निर्दोष असून महिला डॉक्टरच त्याला सतत त्रास देत होती असा आरोप त्याच्या बहिणीनं केलाय. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गोपाल बदने अजूनही फरार आहे. गोपाल बदनेने याला पकडण्यासाठी पोलिसांची 5 पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याची माहिती समोर आली आहे. फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची आमदार प्रकाश सोळंके यांनी भेट घेतली. यावेळेला त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलंय. दरम्यान या प्रकरणातील दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी आपण करणार असल्याचं साळुंके म्हणाले.
फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपी बनकर आणि डॉक्टरमध्ये वाद झाला होता. त्या वादामुळे डॉक्टर राहत असलेल्या घराला बनकरने कुलूप लावलं. घर नसल्यामुळे डॉक्टरने हॉटेलवरती राहण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणामध्ये बनकर कुटुंबाने आरोप केल्यानंतर महिला डॉक्टरच्या कुटुंबाने त्याला प्रत्युत्तर दिलंय. हातावरती नाव घेतलेल्या सर्व आरोपींना कठोर कारवाई करा अशी मागणी सुद्धा कुटुंबियांनी केली आहे. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात एका खासदारांचंही नाव समोर आलंय. मयत डॉक्टरच्या कुटुंबियांसह विरोधकांनी थेटपणे यात भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलंय. यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालंय. फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणी IG Sunil Phulari यांच्याकडून सातारा पोलिसांची झाडाझडती घेण्यात आलेली आहे. प्रकरण योग्य पद्धतीने हाताळलं नसल्यामुळे आयजींनी अधिकाऱ्यांना सुनावलं असल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. फलटण इथल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय संघटना आक्रमक झालेली आहे. या प्रकरणाची चौकशी निपक्षपाती व्हावी आणि दोषींवरती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर ज्या पोलीस स्टेशनबाबत तक्रार होती त्या पोलीस अधिकाऱ्यांकडून हा तपास काढून घ्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. योग्य कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा या संघटनेने दिलेला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी.
फलटणमध्ये डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केल्यानंतर वैद्यकीय क्षेत्र हादरून गेलेलं आहे. आपल्यासोबत राज्यभरातले काही डॉक्टर फलटण रुग्णालयामध्ये आज आले होते. चौकशी समितीच्या समोर त्यांनी आपलं म्हणणंसुद्धा मांडलेलं आहे. ते डॉक्टर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली आपण माहिती जाणून घेणार आहोत. कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना कितपत अडचणींना आहे ते सामोरं जावं लागतं आणि कशा पद्धतीचा दबाव आहे तो सहन करावा लागता. खरं तर या डॉक्टर तरुणींना आत्महत्या केल्यानंतर आज चौकशी समिती इथं दाखल झाली, तुम्ही सुद्धा त्या चौकशी समितीची भेट घेतली, काय नेमकी तुमची चर्चा झाली?
नमस्कार. आम्ही सर्वजण Maharashtra Association of Gazetted Medical Officers Group A ह्याचे सर्व सदस्य आहोत आणि राज्य कार्यकारिणी म्हणून आम्ही काम करतो आहे. राज्यामध्ये मी कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. खरं तर आम्ही कालपासून आम्ही दोन टीम तयार केल्या होत्या. एक टीम संबंधित तरुणीच्या घरी सांत्वनासाठी आणि माहितीसाठी गेलेली आणि दुसरी टीम आम्ही आज फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही भेट दिली. चौकशी समितीशी चर्चा केली आणि सर्वच कर्मचाऱ्यांनी चर्चा केली असता आम्हाला असं निदर्शन झालं की गेली 2 वर्षापासून संबंधित आमचे सहकारी डॉक्टर इथे काम करत असताना इथं त्याच्याबद्दल कामाबद्दल कोणतीही तक्रार नव्हती ना सहकाऱ्यांची कुठली त्याच्या वागण्याबद्दल तक्रार होती. सहकारी डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, सर्वांचंच म्हणणं होतं की ते कामामध्ये एकदम प्रॉम्प्ट होत्या, कोणत्याही प्रकारची त्यांच्या कामाबद्दल तक्रार MSने सुद्धा सांगितलेली नाही. असे असताना जून महिन्यामध्ये त्या संबंधित महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी की पोलीस फार हॅरेसमेंट करतात, सर्टिफिकेटसाठी त्रास देतात अशी तक्रार त्यांना DYSPकडे केली होती. दुर्दैवाची गोष्ट आम्हाला सांगावीशी वाटते की त्यानंतर संबंधित DYSPंनी याबाबत कुठलीही दखल घेतली गेली नाही की एक लेडी मेडिकल ऑफिसर, MBBS झालेली मेडिकल ऑफिसर आणि ग्रॅज्युएट मेडिकल ऑफिसर पदावर काम करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी तक्रारीची दखल घेणं खरं तर आवश्यक होतं. अशी कुठलीही दखल घेतली गेली नाही. उलट जूनमध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार केल्यानंतर 1.5 महिन्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्यांनीच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्याबद्दल तक्रार केली. ही फार गंभीर बाब आहे. अशा बऱ्याचशा ठिकाणी पोलिसांकडून सर्टिफिकेटसाठी किंवा पोस्टमॉर्टमसाठी दबाव आणला जातो आणि नवीन
हॅरेस होते पोलिसांच्याकडून, तंदुरुस्त द्या म्हणून.
वैद्यकीय अधिकाऱ्यांना ह्याबाबत बरेचसे माहिती नसल्यामुळे ते ह्या अशा परिस्थितीला बळी पडतात. त्यामुळे ह्याबाबत शासनाने एक नक्कीच कायदा केला पाहिजे किंवा गाईडलाईन्स दिल्या पाहिजेत की यामध्ये नक्की नवीन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कसं ह्याचा प्रोटोकॉल काय असावा, ही आमची मागणी आहे. आणि
शासनाकडनं गाईडलाईन आल्या पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला एक संरक्षण मिळालं पाहिजे वैद्यकीय अधिकारी आणि यांना, आणि खास करून महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांना रात्री बेरात्री. आता ह्याच प्रकरणामध्ये पाहिलं तर त्यांनी दिलेल्या चौकशीमध्ये रात्रीचे पेशंट म्हणजे ते आरोपी घेऊन येण्याचे प्रकार खूप मोठे होते, तर रात्रीचा आणण्यामागं काय उद्देश होता, आमचा हा एक प्रश्न आहे. का त्या आमच्या संबंधित भगिनी ज्या आहेत महिला वैद्यकीय अधिकारी, त्यांच्या बाबतीत म्हणजे त्यांनी जीव दिला.
पण याबाबत पोलिसांची सुद्धा काही तांत्रिक अडचण असू शकते.
नेहमीच कशी काय असू शकते रात्रीच येण्यामागे आलेल्या बऱ्याचशा ह्याच्यामध्ये रात्रीचे आणलेले प्रकरणं जास्त आहेत.
आता या प्रकरणाची चौकशी निपक्षपाती व्हावी असं वाटतं का?
निश्चितपणे अशा प्रकरणामध्ये मृत आपल्या आमच्या भगिनी ज्या आहेत मयत महिला वैद्यकीय अधिकारी यांना न्याय मिळण्यासाठी स्थानिक पोलिसांना यामध्ये इन्व्हॉल्व न करता विशेष पथकामार्फत SID मार्फत याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्यामुळं कुठलेही हितसंबंध कोणाची आड येणार नाही, त्यांनी निष्पक्ष चौकशी होईल अशी अपेक्षा.
Video journalist Sandeep Patil sir, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Phaltan, Satara.
बुलेटिनमध्ये आता घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. मुरलीधर मोहोळ यांनी पहिल्यांदाच जैन बोर्डिंग इकडे जाऊन जैन मुनींची भेट घेतली, जिथे जैन मुनी आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात चर्चा झाली आहे. मोहोळांनी जैन समाजाला अपेक्षित असा निर्णय घेणार असल्याचं म्हटलेलं आहे. मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेतल्यानंतर जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मोहोळ यांच्या समोरच जैन समाजाने जोरदार घोषणाबाजी केली, त्यामुळे मोहोळांना जैन समाजाच्या रोषाला सामना करावा लागला आणि त्यानंतर मोहोळ यांनी काढता पाय घेतला. जैन मुनींसोबत सकारात्मक चर्चा झाली, मात्र दोन लोक सोडलेली त्यांनी घोषणाबाजी केली असा आरोप केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलाय.
आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. रवींद्र धंगेकर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी आंदोलन करणार आहेत. रवींद्र धंगेकरांचं ट्विट करत त्यांनी माहिती दिलेली आहे. 27 ऑक्टोबरपासून हे आंदोलन केलं जाणार आहे. महत्त्वाची बातमी समोर येते. रवींद्र धंगेकर यांनी जैन बोर्डिंग व्यवहाराप्रकरणी आंदोलन करणार असल्याचं सांगितलेलं आहे. धंगेकरांनी तशा प्रकारचं ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. 27 ऑक्टोबरपासून हे आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द व्हावा आणि प्रकरणाची कठोर चौकशी व्हावी यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे विनंती करतोय. तसंच 27 ऑक्टोबर 2025 पासून हा व्यवहार रद्द होईपर्यंत मी तमाम पुणेकरांसह जैन बोर्डिंग इकडे बेमुदत धरणं आंदोलन करतोय असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. तर रवींद्र धंगेकर यांनी जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी आंदोलन करणार असल्याचं सांगितलेलं आहे. रवींद्र धंगेकरांनी तशा प्रकारचं ट्विट केली आहे. 27 ऑक्टोबरपासून आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे जाऊया. न भूतो न भविष्यती मोर्चा झाला पाहिजे, दिल्लीने सुद्धा दखल घेतली पाहिजे अशी तयारी करा असे आदेश राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिलेले आहेत. 1 नोव्हेंबरला विरोधक मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये विराट मोर्चा काढतायत आणि या मोर्चामध्ये महाविकास आघाडीसोबतच मनसे देखील सहभागी होणार आहे. हा मोर्चा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे. हा मोर्चा खोट्या मतदारांसाठी नाही तर खऱ्या मतदारांसाठी आहे असंही यावेळेला राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांच्या सूचनांनंतर मनसेचे नेते आणि पदाधिकारी मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी जोमाने तयारीला लागलेत. आता बघूया उर्वरित वेगवान घडामोडी. महाविकास आघाडीचे आणि मनसेचे नेते मंगळवारी दुपारी 12:30 वाजता मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. यामध्ये मोर्चाच्या परवानगीविषयी पोलीस आयुक्तांशी नेते चर्चा करणार असून परवानगीबाबत मुंबई पोलिसांना पत्र दिलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही मैत्रीपूर्ण लढाईसाठी तयार आहोत. शिवसेनेसारखं भाजपानेही नगरपालिका स्वबळावरती लढवण्याची तयारी केली असल्याची माहिती नितेश राणे यांनी दिली आहे. भाजपाकडून सुद्धा सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये बैठका घेण्याचं सत्र सुरू असल्याचं राणेंनी सांगितलंय. दौंड नगरपालिकेत मतदार यादीवरून राडा झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या वैशाली नागवडे आणि वीरधवल जगदाळे हे आक्रमक झाले. मतदार यादीतील नावं कोणतीही पूर्वसूचना न देता दुसऱ्या प्रभागात टाकल्यामुळे या प्रकरणी मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारण्यात येतोय. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांच्याकडून दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब थोरातांचा पराभव केल्यानंतर खताळ यांच्याकडून पहिल्यांदाच दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. विकासाच्या अजेंड्यावर मोदींशी चर्चा केली तर भेटीमध्ये बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय.
दिल्लीतील भेट होते ही विकासाच्या मुद्द्यावरच होते, मात्र मी गावी गेलो किंवा दिल्लीला आलो तरी सुद्धा चर्चा होतात असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना लगावला आहे. महायुतीतील प्रत्येक नेत्याने महायुती जपली पाहिजे, महायुतीत मतभेद होता कामा नयेत, प्रत्येकानंच काळजी घ्यावी असं रवींद्र धंगेकरांकडे पक्षाचा निरोप गेलाय, त्यांना योग्य ती समज दिली आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. भाजपनं मुंबई महापालिकेसाठी 150 पेक्षा अधिक जागांवरती विजय मिळवण्याचं लक्ष ठेवलंय. केंद्र आणि राज्यापाठोपाठ मुंबई महापालिकेत वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपाकडून आखणी सुरू आहे. शिंदे गटाला 65 ते 75 जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आमच्या विचाराचे सदस्य निवडून दिले तर तुम्हाला विकास निधीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही असं वक्तव्य पुन्हा मंत्री नितेश राणे यांनी केलंय. 25 ते 30% कमिशन दिल्याशिवाय नगर परिषदेत कोणतंही काम झालं नाही असं म्हणत भाजप नेते प्रणय फुकेंनी दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये खळबळ उडवून दिली आहे. यामध्ये करोडोंचा घोटाळाही झाला असल्याचं त्यांनी सांगितलंय. नगर परिषदेत आपली सत्ता आली तर त्याची चौकशी करू असा दम सुद्धा त्यांनी दिलाय. सोशल मीडियाच्या माध्यमातून अल्पवयीन मुलींना आपल्या जाळ्यात ओढू पाहणाऱ्या नराधम मोहम्मद अमीनला भाजपाच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाला असून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. साताऱ्यातून आणखीन एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. साताऱ्यातील कराड तालुक्यात नांदलापूर गावच्या हद्दीमध्ये पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरत दोन दुचाकीवरून आलेल्या तिघांनी सिने स्टाईल एकाचा पाठलाग करत कोयत्याने सपासप वार केलेत. यामध्ये प्रवीण बोराडे यांचा मृत्यू झालाय. बुलढाण्यात पत्नीशी झालेल्या वादाचा नराधम बापाने जुळ्या मुलींवरती राग काढलेला आहे. पत्नीवरती आलेल्या रागातून त्याने दोन मुलींचा जीव घेत त्यांचा मृतदेह जंगलामध्ये पुरलाय. संतापजनक घटना बुलढाण्यातील अंढेरा या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. उल्हासनगरमध्ये 4 ते 5 जणांनी दोन तरुणांच्या डोक्यामध्ये सिमेंट ब्लॉक टाकत त्यांच्यावरती तीक्ष्ण हत्याराने हल्ला केलाय. कॅम्प नंबर 5च्या दूधनाका परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भरधाव कारचा अपघात झाला. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे कार डिव्हायडरवरती धडकल्याने अपघात झाला. सुदैवाने कोणी जखमी झालेलं नाही.
मुक्ताईनगर तालुक्यातील चालबर्डी परिसरात कंटेनरवरील नियंत्रण सुटल्यामुळे तब्बल 30 फूट खाली कोसळलेला आहे. पुलाखाली चिखल असल्यामुळे चालक आणि क्लीनर सुदैवाने बचावले. हुपरी गावात नगर परिषदेच्या निवडणुकीचं वारं आता जोमानं वाहू लागलेलं आहे आणि अशामध्येच दिवाळीच्या शुभेच्छांसाठी अनेक ठिकाणी उमेदवारांनी डिजिटल फ्लेक्स लावलेत. अशातच एका डिजिटल फ्लेक्सच्या खाली मारामारीचा प्रकार केल्याचं उघड झालंय. उरुळी कांचन परिसरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या 20 वर्षीय तरुणीचा खून झालेला होता. खुनाच्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर पोलिसांनी आरोपीची गावातून धिंड काढली आहे. मुंबईतील 50 लाखांच्या MD drugs प्रकरणातील फरार आरोपीला बारामती तालुका पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. NDPS कायदा 1985 अंतर्गत तसंच अन्य कलमांअंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जालन्यात नीलगाईने धडक दिल्यानंतर अपघात होऊन दुचाकीने पेट घेतली. या अपघातामध्ये दुचाकी जळून खाक झाली आहे, तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे.